नेते होते ते काँग्रेसमधून भाजपमध्ये गेले जातात, तिथून निवडणूक लढवणार आहेत, तर मग तेच कारणीभूत आहेत का सगळेच कारणीभूत आहेत?
हे बघा, मी मी नाव कुणाचं घेतच नाही, हे सर्व कारणीभूत आहे म्हणतोय मी. आणि तुम्ही तुम्ही स्वतः विचार करा आहेत का नाही. तुम्ही समजदार आहेत सगळे पत्रकार, तुम्ही माझ्यातून वधून घेण्यापेक्षा तुम्हालाही माहित आहे ना परिस्थिती
नाही, बदलून घेण्याचा प्रश्न नाही, परंतु अवस्था जी झालेली आहे, तुम्ही तुम्ही त्याच्यावर निवडणूक लढवत आहेत, आम्हालाही माहिती आहे, परंतु
आहे ना. मग ती अवस्था ह्यांनीच केली ना. अहो सगळे अंडरस्टँडिंगच झालं ना. अंडरस्टँडिंग नसते, ज्याला जनतेने या निवडून दिलं त्याने जर अंडरस्टँडिंग न करता या जनतेची सेवा केली असती तर काही प्रमाणात कामं झाली असते ना. नसते झाले, झालेच असते ना.
तुमचा लढा कोणासोबत राहणार आहे?
माझा
हे आता तुमच्या पक्षाचा लढा कोणासोबत राहणार आहे?
मी जनतेसाठी लढतोय.
मान्य आहे आम्हाला, पण लढा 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 कोणासोबत आहे?
आता लढाई जे आता आता हे बघा, आता पॅनल कोणते कोणते पुढे येते बघावं लागेल. आता कोण किती सेटलमेंट करते, कोण कसं होते, कुणाचे किती उभे करते. मी तर माझ्या जवळ जेवढे तर मी तर काय चोपन्न छप्पन काय तेवढा तेवढं सगळं उभं करायची इच्छा आहे माझी.
हम्म.
जसे मिळते तसे आम्ही उभे करू, नाही झाले आम्ही जेवढे आहेत त्याच्यावर आम्ही करू. पण एवढं आहे, महापौर जे बनणार हा महापौर परभणी परिवर्तन पॅनल विकास आघाडी त्याच्याशिवाय महापौर बनणार नाही.